नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ जो आहे तो अत्यंत शुभ आहे. या दिवशी आपल्याला अमावस्येच्या दिवशी या दोन भाज्या चुकूनही बनवायच्या नाहीत. 24 ऑगस्ट वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्याची पूजा केली जाते. दिव्याला हार, त्याचबरोबर तुपाचे दिवे हे कणकीचे लावले जातात आणि त्याचबरोबर या दिवशी औक्षणसुद्धा केले जाते मुलाचे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, श्रीहरी विष्णूची पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दिव्याची विधिवत संध्याकाळी पूजा करायची आहे किंवा सकाळी तुम्ही ही पूजा करू शकता. दीप पूजनाचं महत्त्व काय आहे तर पहा, दिवा हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दिवा असतो. म्हणून या दिवशी दिव्याची पूजा करून आपल्या मनातील जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. कारण दिवा जो असतो तो आपल्या प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती व्हावी, त्याचबरोबर आपण जो दिवा लावत असतो त्यानंतर देवाची पूजाही केली जाते. कारण कोणतीही पूजा करण्याअगोदर दिवा हा आवर्जून लावला जातो, एवढं दिव्याला महत्त्व आहे. म्हणून या दिवशी दिवे आवर्जून लावावेत. कणकेचे दिवे तुम्ही 9, 7 किंवा 12 किंवा 11 बनवू शकता. तर पहा, बनवत असताना कणकेमध्ये मीठ न टाकता तुम्हाला हे दिवे तयार करायचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये अमावस्या असल्यामुळे, दीप अमावस्या असल्यामुळे हा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. म्हणून या दिवशी आपल्याला ह्या दोन ज्या भाज्या आहे किंवा पदार्थ जे आहे ते चुकूनही घरामध्ये बनवायचे नाहीत किंवा चुकूनही एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये खायचे नाहीत. तर पहा, कोणी कितीही आग्रह करत असेल तर चुकूनही हे जे दोन पदार्थ आहे ते कोणाच्या हातून खाऊ नका किंवा कोणी कितीही आग्रह केला तरीही त्याच्या हातामधले घेऊ नका. तर पहा, अमावस्या तिथी अशी तिथी आहे, या अमावस्या तिथीच्या दिवशी चुकूनही कोणाच्या घरचे पदार्थ खाल्ले जात नाही. कारण कोणाच्या मनामध्ये काय असते हे आपल्याला माहीत नाही. कारण एखादी व्यक्ती घरामध्ये येत असते, गोड गोड बोलते आणि माघारी आपल्या चुगल्या करत असते किंवा आपल्याबद्दल काही वाईट शब्द बोलत असते. त्यामुळे चुकूनही कोणाच्या घरचं जे पदार्थ आहे हा खाऊ नका. तर पहा, अमावस्येची थोडक्यात आपण माहिती बघूयात की दीप अमावस्येचं महत्त्व काय आहे, अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायला हव्यात व कोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या करू नये. या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे.
त्याचबरोबर तुळशी माताला आपल्याला कच्चे दूध जे गाईचे आहे त्यामध्ये हळद टाकायची आहे चिमूटभर आणि तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या पितरांसाठी उंबरवट्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, हळद टाकायची आहे चिमूटभर, गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे हे अमावस्येच्या दिवशी उंबरवट्यावर आपल्याला शिंपडायचं आहे आणि त्याने आपल्याला फरशीही पुसून घ्यायची आहे. यामुळे पितृ शांत होतात. यामुळे पितृ जे आहे ते आपले शांत होत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. त्यानंतर हळदीचं लेपन लावावं, रांगोळी काढाव्या आणि लक्ष्मी देवीचे पावलंही काढावे, हळदी कुंकू टाकावेत. तर पहा, रोज आपली धावपळ असल्यामुळे सूर्यदेवाला अर्घ देणं जमत नाही, कारण सूर्यदेवाला जर तुम्ही अर्घ देत असाल रोज तर तुमच्या जीवनातील कुंडलीतील जे सूर्यदोष आहे किंवा जे ग्रहदोष आहे तो कमी होत असतो, म्हणून सूर्यदेवाला अर्घ हे दिले जाते. वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे, जो उंबरवटा आहे तो आपल्या पितरांचं स्थान असते, त्यामुळे उंबरवटा हा स्वच्छ केला जातो. कारण दररोज आपण उंबरवट्यावर पाणी शिंपडल्याने जो पितृदोष आहे तो कमी होत असतो आणि आपल्याला कितीही प्रखर पितृदोष आहे तो लागत नाही. आणि पितरांना अर्घ देत असताना त्यावेळेस आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला काळी तीळ टाकायचे आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पितरांना अर्घ द्यायचा आहे, म्हणजेच तर्पण आपल्याला करायचं आहे. दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे अर्घ पितरांना देऊ शकता. आपण एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करावा, कारण दानधर्म केल्यानं आपल्या पितरांना शांती मिळत असते आणि शांती मिळण्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही नातेसंबंध आहे ते तुटत नाहीत. घरामध्ये जो व्यवसाय आहे, नोकरी आहे तो चांगली चालायला लागते. आणि त्यानंतर जी पहिली भाकर आहे ती गौमातेला खायला द्यायची आहे आणि दुसरी भाकर जी आहे ती कावळ्यासाठी आणि कुत्र्यासाठी आपल्याला ठेवायची आहे. आणि दहीभाताचा जो नैवेद्य आहे तो कावळ्यासाठी आवर्जून दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. तर पहा, या अमावस्या तिथीच्या दिवशी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर उंबरवट्यावर जायचं आहे, 7 वेळा उतरून घ्यायचा आहे, साईडला फोडून हा नारळ तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर अमावस्या झाल्यानंतर हे जे नारळ आहे एखाद्या नदीमध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही पाय ओलांडल्या जाणार नाही अशा ठिकाणी तुम्ही कोणी ओलांडल्या जाणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. आणि घरातील जी नकारात्मकता आहे या नारळाबरोबर घरातील दोष नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता तयार होत असते आणि वातावरण जे आहे ते शुद्ध होत असते. त्याचबरोबर काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नये. आणि ज्या ठिकाणी अंधार आहे त्या ठिकाणी आवर्जून आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर पहा, गटारी अमावस्येच्या दिवशी असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी मांसाहारी पदार्थ खाल्ले जातात, परंतु ही जी अमावस्या आहे ही माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे मांसाहारी पदार्थ खाऊ नयेत.
शक्यतो टाळावेत आणि वांग जे आहे तो चुकूनही खाऊ नये. कांदा, लसूण, त्याचबरोबर जे बीट आहे लाल रंगाचे आणि जी मसूरची डाळ आहे, उडदाची डाळ आहे, ही चुकूनही पदार्थ जे आहे ते घरामध्ये बनवू नयेत. आणि त्यानंतर पहा, आपल्याला कोणी किती आग्रह करत असेल तर हा पदार्थ चुकूनही कोणाच्या हातून घेऊ नका. कोणी कितीही आग्रह करत असेल तरीही खाऊ नका. त्यामध्ये पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे पांढऱ्या रंगाची खीर. तर पहा, पांढऱ्या खिरीमध्ये, पांढऱ्या वस्तूमध्ये पांढरा पेढा असेल तर यामध्ये जास्तीत जास्त तांत्रिक क्रिया केली जाते, ज्यामुळे अमावस्या तिथीला कोणी कितीही आग्रह करत असेल तर या दोन्ही वस्तू चुकूनही कोणाच्या हातून खाऊ नका. तुम्हाला विश्वास आहे की ती व्यक्ती आपल्यासाठी चांगली नाही किंवा तिच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट आहे भावना आहेत, आपल्याला माहीत आहे की आपल्याबद्दल वाईट चिंतणारी आहे, तर त्या व्यक्तीकडून या अमावस्या तिथीला चुकूनही खाऊ नका. या दिवशी मांसाहारी पदार्थ, गटारी अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते, म्हणून या दिवशी मांसाहारी पदार्थ खाल्ले जातात. पण माता लक्ष्मीला ही जी अमावस्या आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मीची, श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते, म्हणून या दिवशी मांसाहारी पदार्थ नक्की वर्ज्य करावा. 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे, त्यामुळे मांसाहारी पदार्थ श्रावण महिन्यात महिनाभर चुकूनही घरामध्ये बनवू नये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.